नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळची हिरवळ असते. कानाकडून आलेल्या विचारांपेक्षा मनाकडून आलेल्या विचाराला प्राधान्य द्यावे. कठीण परिस्थितीत मनुष्याला आधाराची गरज असते, सल्ल्याची नाही. आयुष्यात सुखी आणि समृद्ध होण्यासाठी रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार फारच गरजेचे आहे. पायाला लागलेली ठेच पुढचा रस्ता बघून चालायला शिकवते, तर मनाला लागलेली ठेच माणसं बघून जोडायला शिकवते. जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसं मागे राहतात आणि हरलो तर आपली माणसं सोडून जातात. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळेल. सोनं अंगावर घातलं म्हणजे माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात, विचारात असायला हवी. स्मार्टफोन स्लो झाला की तुम्ही काय करता? नको त्या फाईल डिलीट करता ना? आयुष्याला मरगळ येते तेव्हाही असंच करा. नको असलेल्या आठवणी आणि ताप देणारी माणसं यांना डिलीट करा. आयुष्य पुन्हा वेग घेईल. जबाबदारी घ्यायला हिंमत लागते, जबाबदारी घेणाऱ्याच्या पाठीशी राहायला धाडस लागते आणि जबाबदारी टाळणाऱ्याला फक्त कारणं लागतात. आयुष्याची वाटचाल करताना नेहमी आनंदाची आणि सकारात्मक विचाराची सोबत असू द्या. परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल असंच नाही, पण आनंदी स्वभावाने आणि सकारात्मक विचाराने तुम्ही परिस्थितीला अनुकूल बनवू शकता. जीवन त्यांचेच मस्त आहे जे आपल्या कामात व्यस्त आहेत आणि जीवन त्यांचेच दुःखी आहे जे दुसऱ्याच्या आनंदाने त्रस्त आहेत. माझं काय चुकलं हे देवाला विचारण्यापेक्षा आपल्या मनाला विचारत चला, कारण तुमच्या कर्माची, चुकांची आणि चांगल्या वाईटाची नोंद जशी देवाकडे असते तशीच एक प्रत तुमच्या मनाकडेही असते. प्रत्येकाचं आयुष्य एका खेळासारखं असतं. खेळणं बनायचं की खेळाडू हे आपण स्वतः ठरवायचं असतं. पाण्यावर तरंगणारा मृतदेह साक्ष देतो की वजन शरीराचे नसून श्वासाचे असते. दोन प्रकारची माणसे असतात, टेन्शनमध्ये वावरणारी आणि टेन्शन निर्माण करणारी. तुम्ही कोण आहात बघा, बुद्धीला पटल्याशिवाय कोणताही विचार करू नका. प्रवासात उतरायचं स्थळ आल्यावर रिकामी झालेली खिडकीजवळची जागा काय कामाची? आयुष्यात भेटणाऱ्या वस्तू, व्यक्ती आणि आनंद ज्या वयात आणि ज्या वेळात भेटायला हव्यात त्याच वयात भेटायला हव्या, नाहीतर त्याची किंमत शून्य असते. समुद्रामध्ये कितीही साखर टाकली तरी तो काय गोड नाही होणार. तसंच मतलबी लोकांना तुम्ही कितीही आपलंसं करून बघा, ती कधीच तुमची नाही होणार. हवेची पण गंमत असते. चाकातून गेली की चाक पळत नाही, डोक्यात गेली की चांगलं वाईट कळत नाही, पण शरीरातून श्वासोश्वासातून सोडून गेली तर घरात कोणीच ठेवत नाही. एन्जॉय करण्याची ही एक संधी गमावू नका. एन्जिओग्राफी करण्याची पाळी येणार नाही. जिथे आपल्या शब्दाला किंमत नसते तिथे शांत राहणे आणि ज्याला आपल्या उपस्थितीने त्रास होतो त्यांच्याकडे जाणे टाळणे यालाच स्वाभिमान म्हणतात. एखाद्याला आपली किंमत कळली नाही म्हणून नाराज होऊ नका, कारण भंगाराच्या व्यापाराला हिऱ्याची कुठे पारख असते. खूप वेगळं जग आहे. खोटं वागा मोठं म्हणतील, चांगलं वागा वाईट म्हणतील. एक लहान मुलगा किनाऱ्यावर खेळत होता. एक लाट आली, त्याची चप्पल वाहून गेली. त्याने समुद्राच्या वाळूवर लिहिलं, समुद्र चोर आहे. काही मच्छीमार समुद्रात गेले. त्यांना मोठ्या प्रमाणात मासे सापडले. त्यांनी समुद्रावरील वाळूवर लिहिलं, समुद्र अन्नदाता आहे. एका म्हाताऱ्या आजीचा मुलगा समुद्रात बुडून मृत्युमुखी पडला. त्या आजीने समुद्रावरील वाळूवर लिहिलं, समुद्र खुनी आहे. एक म्हातारा माणूस समुद्राच्या किनाऱ्यावरून चालत असताना त्याला शिंपले दिसले. त्या शिंपल्यात मोती होते. त्या मोत्यांनी त्या म्हाताऱ्या माणसाचं आयुष्य बदललं. त्यांनी लिहिलं, समुद्र दानशूर आहे. तेवढ्यात एक मोठी लाट आली, सर्व काही मिटवून गेली. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की कोण काय म्हणतं याच्याशी समुद्राला काही देणं घेणं नसतं. तुम्हालाही आयुष्यात समुद्र बनायचं असेल तर तुमचं काम करत राहा. लोक काय म्हणतात याकडे कधीच लक्ष देऊ नका. लोकांचं काय, जोपर्यंत स्वार्थ आहे तोपर्यंत ते आपलं म्हणतात. स्वार्थ साध्य झाला की बदनामी करतात. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, छोड़ो बेकार की बातें, तुम सदा खुश रहना. धन्यवाद.